नमस्कार शेतकऱ्यांसाठी फास्ट बातम्या. कोल्हापुरात पंधरा हजार हेक्टरवरील पिके पाण्याखाली. त्यानंतरची बातमी आहे, व्यापाऱ्यांनी सरसकट आले खरेदी करावी, राजू शेट्टी. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील अठ्ठावीस धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. त्यानंतरची बातमी आहे, दूध भेसळ रोखण्यासाठी केंद्र सरकारला साकडे. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण अर्ज छाननी सत्ताधाऱ्यांकडेच. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात तिळाचे दर पोहोचले बारा हजार रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, कोकण घाटमाथा विदर्भात जोरदार पाऊस शक्य. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव कायद्यावरून राज्यसभेत विरोधकांचा हल्लाबोल, कृषीमंत्री चव्हाण यांची केली कोंडी. त्यानंतरची बातमी आहे, दूध भेसळी विरोधात होणार कठोर कारवाई, स्वतंत्र कायदा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, फुलंब्रीत रोहयोच्या जनसुनावणीत शेतकऱ्यांनी पाडला तक्रारीचा पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना महापुराचा फटका, पन्नास हजार लिटर दूध घरात, भाजीपाला कुजला. त्यानंतरची बातमी आहे, आठवडाभराच्या पावसाने कोल्हापूर पाण्यात, पाऊण कोटीचे नुकसान, अनेक गावांचा संपर्क तुटला. त्यानंतरची बातमी आहे, दरवाढीच्या प्रतीक्षेतील सोयाबीन विक्रीला. त्यानंतरची बातमी आहे, महाबँकेपेक्षा कांद्यावर लावलेले चाळीस टक्के निर्यात शुल्क कमी करा, मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला अजितदादांच्या आमदारांचा विरोध. त्यानंतरची बातमी आहे, मक्याची आयात थांबवा, दर वाढवा, राजू शेट्टींची मागणी, वाणिज्य मंत्र्यांसह कृषी मंत्र्यांना लिहिलं पत्र. त्यानंतरची बातमी आहे, कांदा टोमॅटोनंतर आता बटाटा तेजीत, दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारचा मोठा प्लॅन. त्यानंतरची बातमी आहे, कांदा महाबँक निर्मितीचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा गंभीर आरोप. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, डी ए पी खतांच्या बॅगेत चक्क माती, शेतकऱ्यांना पाच हजार चारशे बॅग विकल्या, पुण्यातील कंपनीविरुद्ध गुन्हा. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव कायद्यावरून राज्यसभेत विरोधकांचा हल्लाबोल, कृषीमंत्री चव्हाण यांची केली कोंडी. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणात केवळ चार टक्के जलसाठा, गतवर्षीच्या तुलनेत चोवीस टक्के पाण्याची तूट. त्यानंतरची बातमी आहे, येरे येरे पावसा, राज्यात धो धो, मराठवाड्यात मात्र पावसाचा खो खो. त्यानंतरची बातमी आहे, जी आर निघाला, राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना पाच वर्ष मोफत वीज. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या शेतीविषयक ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.